तुम्ही वारंवार स्वतःच्या गाडीने किंवा खाजगी प्रवासी वाहनाने राष्ट्रीय महामार्गावरून प्रवास करत असाल तर हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण केंद्र सरकारने पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून वार्षिक fastag पास सुरू केला आहे. या नवीन नियमामुळे टोल प्लाझा ओलांडणे आता आणखी सोपे होणार आहे. या वार्षिक पासमध्ये कार, जीप आणि व्हॅन यासारख्या खाजगी वाहनांचा समावेश असणार आहे. जड व्यावसायिक वाहनांचा यात समावेश नसणार. वार्षिक फास्टॅगसाठी तुम्हाला आता तीन हजार रुपयाचे रिचार्ज करावे लागणार आहे. सामान्यतः वाहनाच्या वजनानुसार टोल प्लाझावर शुल्क आकारले जाते. ते शंभर रुपयापासून ते दोनशे रुपयेपर्यंत असते. परंतु तीन हजार रुपयाच्या fastag ॲन्युअल पास घेतल्यानंतर एका फेरीचा खर्च फक्त पंधरा रुपये इतकाच येणार आहे. या योजनेमुळे लोकांचे पैसे वाचणार असून टोल प्लाझा ओलांडणे देखील आणखी सोपे होणार आहे. fastag ॲन्युअल पासमुळे होणार सात हजार रुपयेपर्यंतची बचत. ही बचत कशी होणार ते आता उदाहरणाद्वारे समजून घेऊया. यापूर्वी दोनशे वेळा टोल ओलांडण्यासाठी दहा हजार रुपये खर्च येत होता, म्हणजेच एका फेरीसाठी पन्नास रुपये खर्च येत होता. तर दोनशे वेळा टोल ओलांडण्यासाठी दहा हजार रुपये खर्च येत होता. मात्र आता एका फेरीसाठी फक्त पंधरा रुपये इतकाच खर्च येणार आहे. तर दोनशे वेळा टोल ओलांडण्यासाठी तीन हजार रुपये खर्च येणार आहे. यामुळे आता प्रवासी वाहन मालकांची थेट सात हजार रुपयेपर्यंतची बचत होणार आहे. तरी आता याचा फायदा जास्तीत जास्त प्रवासी वाहन मालकांनी करून घ्यावा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.